मोटरसायकल आडवी लावून चक्क पोलिसाला चाकूने मारहाण करून रोख रक्कम लुटल्याची घटना पैठण पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोपेवाडी फाट्यावर घडली असून या घटनेमुळे पोलीस दलासह जनतेमध्ये खळबळ उडाली आहे. पैठण पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले हवालदार कृष्णा भुजंगराव दुबिले हे पैठण शहागड मार्गावरील तुळजापूर येथील त्यांच्या नातेवाईकाकडे गेले होते. यावेळी मोटरसायकलने तुळजापूरहून पैठणकडे परत येत असताना गोपेवाडी फाट्यावर एका ढाब्यासमोर एका अज्ञात मोटरसायकल चालकाने कृष्णा दुबाले यांना कट मारून मोटरसायकल अडवण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलीस कर्मचारी दुबाले यांनी त्याकडे कानाडोळा केला. त्याचवेळी पाठीमागून आणखी दोन अनोळखी इसम एक मोटरसायकलवर आले आणि पोलीस कर्मचारी दुबाले यांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने मारहाण केली. दरम्यान आरोपीपैकी एकाने चाकू काढून पोलीस दुबाले यांच्या कपाळावर वार केला. यात दुबाले जखमी झाले. यावेळी तीनही आरोपींनी संगनमताने फिर्यादीच्या खिशातील रोख रक्कम सात हजार चारशे रुपये बळजबरीने काढून घेत पोबारा केलाय. पोलीस आरोपीचा कसून शोध घेत असून चोरीच्या उद्देशाने दुबाले यांच्यावर हल्ला झाला की यामागे वेगळा उद्देश होता अशी शंका व्यक्त केली जात आहे. Gautam Bankar, M C N News, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.